KumbhRashi एक ते तीस डिसेंबर राशी भविष्य. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ कुंभ राशीसाठी अत्यंत खास आहे, कारण डिसेंबरचा महिना तुमचे संपूर्ण आयुष्य बदलवणाऱ्या मोठ्या घटनांचा मार्ग बनून येत आहे. एक ते तीस डिसेंबर दरम्यान तुमच्या नशिबात असे घटनाक्रम घडणार आहेत जे तुम्हाला पैशात, करिअरमध्ये आणि वैयक्तिक आयुष्यात प्रचंड प्रगती देणार आहेत. जर तुम्ही खूप दिवसांपासून एखाद्या चांगल्या संधीची किंवा अपेक्षित बदलांची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एकही सेकंद स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण काही अशा महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्या तुमच्या पुढील महिन्याचा प्रवास ठरवून टाकतील. डिसेंबरचा महिना कुंभ राशी जन्माच्या व्यक्तीसाठी एक शक्तिशाली सुरुवात घेऊन येतो आहे आणि पहिल्या आठवड्यातच तुम्हाला असा अनुभव येऊ शकतो की जणू काही तुमच्या जीवनातील थांबलेले मार्ग हळूहळू उघडे लाग उघडू लागले आहेत. जुन्या कामांना नवे वेग मिळू लागतात आणि मनात एक वेगळी सकारात्मकता निर्माण होते, जी तुमचा आत्मविश्वास आणखी मजबूत करते. ग्रहांची स्थिती अशी बनत आहे की तुमच्या मेहनतीचा योग्य तो परिणाम मिळण्याची दाट शक्यता दिसते. या काळात तुम्ही घेतलेला प्रत्येक छोटा निर्णयही पुढच्या काही महिन्यांवर मोठा परिणाम करू शकतो. हा महिना तुम्हाला स्थिरता, शांतता आणि पुढे जाण्याची प्रेरणा देतो. तुम्ही ज्या गोष्टी आत्मविश्वासाने सुरू करता त्या पुढे जाऊन तुमच्या करिअरमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बनू शकतात. हा महिना तुमचा आहे, पण त्याचा योग्य उपयोग करणे हे तुमच्या हातात आहे. दुसऱ्या आठवड्यात आर्थिक स्थितीत सुधारणा दिसू लागते आणि पैशांबाबत आनंददायी बदल जाणवायला सुरुवात होते. अडकलेले पैसे परत मिळणे, अचानक आलेली एखादी संधी किंवा जुन्या गुंतवणुकीतून फायदा, हे सगळं शक्य आहे. यावेळी तुमच्या विचारक्षमता खूप वाढेल आणि पैशांचे नियोजन हे अधिक स्पष्ट होईल. तुमच्या निर्णयांवर लोकांना विश्वास बसेल आणि तुमच्याकडे सल्ला मागणाऱ्यांची संख्या वाढेल. जर कोणतेही नवीन आर्थिक पाऊल टाकायचे असेल तर ही चांगली वेळ आहे, मात्र घाई न करता तटस्थतेने विचार करावा. या आठवड्यात तुम्ही कमावलेला आत्मविश्वास तुम्हाला पुढील दिवसात मदत करणार आहे. तिसऱ्या आठवड्यात तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळंच तेज येताना दिसेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, विचारांना ते महत्त्व देतील आणि तुमचे शब्द अनेकांसाठी मार्गदर्शक ठरतील. करिअरच्या दृष्टीने हा काळ संधी देणारा असेल आणि काही महत्त्वाची माणसं तुमच्या आयुष्यात येऊ शकतात, जी पुढे तुमच्यासाठी मोठं दार उघडतील. ऑफिस किंवा बिझनेसमध्ये कामाचा भार वाढेल, पण त्यासोबत परिणामही मजबूत मिळतील. एक छोटासा सल्ला, या काळात तुमचे नेटवर्किंग मजबूत ठेवा, कारण याच लोकांमुळे तुमच्या जीवनात मोठे बदल घडू शकतात. तुमची मेहनत लोकांना दिसेल आणि तुमच्या क्षमतेची दखल घेतली जाईल. महिन्यातील चौथा आठवडा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात नवीन आशेचा किरण घेऊन येतो. नातेसंबंधात संवाद वाढतो, गैरसमज दूर होत जातात आणि एकमेकांना समजून घेण्याची क्षमता वाढते.
ज्या लोकांच्या नात्यात ताण निर्माण झाला होता त्यांच्यासाठी हा कालखंड शांतता आणि जिव्हाळा घेऊन येतो. अविवाहितांसाठी नवीन ओळखी निर्माण होऊ शकतात आणि त्यापुढे जाऊन एक सुंदर नात्यात बदल बदलू शकतात. कुटुंबात एखादी चांगली बातमी मिळण्याची शक्यता देखील आहे. घाई न करता मन शांत ठेवून तुम्ही आपल्या लोकांना जवळ घेतले तर नात्यांची खोली अधिक वाढेल. डिसेंबरचा मध्यभाग करिअरच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असेल, कारण या काळात तुम्ही घेतलेले धोके यशात बदलण्याची शक्यता जास्त आहे. अनेक कुंभ राशींना या काळात प्रमोशन, नवीन जबाबदारी किंवा नवी पोस्ट मिळू शकते. बिझनेस करणाऱ्यांसाठीही नवीन संपर्क, नवीन ग्राहक आणि नवीन करार शक्य आहेत. तुमच्यातील नेतृत्व गुण बाहेर येतील आणि लोकांना तुम्ही केलेले मार्गदर्शन अत्यंत प्रभावी वाटेल. जर तुमच्या मनात काही काळापासून एखादी नवीन कल्पना किंवा प्लॅन असेल तर त्याला सुरुवात करण्यासाठी हा काळ खूप उत्तम आहे. तुमच्या धडाडीवर लोकांना आश्चर्य वाटेल. या काळात मानसिक आरोग्यावर लक्ष देणे गरजेचे आहे. काम जास्त, जबाबदाऱ्या जास्त आणि अपेक्षा जास्त असल्यामुळे मन थोडं थकू शकतं, पण तुमची कार्यक्षमता प्रचंड वाढलेली असेल. थोडासा विश्रांतीचा वेळ काढला तर कामातील गुणवत्ता वाढेल. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या क्षमतेत शक्ती आहे आणि ती शक्तीच तुम्हाला पुढे नेणार आहे. या काळात ध्यान, शांत संगीत किंवा फक्त स्वतःसाठी काही मिनिटे देणेही तुमच्या ऊर्जेला पुन्हा जिवंत करेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करून कमेंट बॉक्समध्ये तुमची रास नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. डिसेंबरच्या पुढील आठवड्यात तुमच्या घरगुती वातावरणात चांगलाच बदल दिसेल. सर्व गोष्टी नीटनेटकेपणे जुळायला लागतील. अनेक जण घर खरेदी, जमीन व्यवहार किंवा नूतनीकरणासंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेऊ शकतात. कुटुंबातील मोठ्यांचे आशीर्वाद मिळेल आणि त्यांच्या अनुभवातून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी राहील. काही कुंभ राशींना कुटुंबात एखादी छोटी यात्रा किंवा आनंदाचा कार्यक्रम घडण्याची शक्यता आहे. जर काही काळापासून तुम्ही घरात बदल करण्याचे नियोजन करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. या महिन्यात काही प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुमच्या मनावरील ओझे हलके होईल. न्यायनिवाडा, कायदेशीर गोष्टी किंवा सरकारी दस्तऐवज संबंधित कामे यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. या काळात तुम्ही अत्यंत संयमी राहाल आणि शांतपणे घेतलेले निर्णय तुम्हाला मोठा फायदा देतील. तुमचा प्रभाव समाजात आणि कुटुंबात वाढेल. लोक तुम्हाला प्रेरणास्थान मानू लागतील आणि तुमची विचारसरणी त्यांना आकर्षित करेल. तुमच्या प्रामाणिकपणातून आणि सरळ स्वभावातून लोकांना ऊर्जा मिळेल. या महिन्यात तुमच्या शिक्षण क्षेत्रात, स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा कौशल्यवृद्धीमध्ये प्रगती होईल. विद्यार्थी आणि शिकणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. तुम्ही घेतलेला प्रत्येक छोटा प्रयत्न पुढे जाऊन मोठ्या यशात बदलू शकतो. तुमच्यातील एकाग्रता वाढेल आणि नवीन गोष्ट शिकण्याची इच्छा प्रबळ होईल. या काळात तुम्हाला एखादा गुरु, मेंटर किंवा योग्य मार्गदर्शक मिळू शकतो, जो तुमच्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट ठरतो. तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळाली की परिणाम स्वतःच बोलतात. डिसेंबरच्या शेवटी तुम्हाला असा अनुभव येईल की जणू काही जीवन एकदम वेगळ्या मार्गावर वळत आहे.
ज्या गोष्टी तुम्ही वर्षभर रेंगाळत ठेवल्या होत्या त्या आता पूर्ण होण्याचा मार्ग दिसू लागतो. तुमच्या प्रयत्नांना देवाची कृपा मिळाल्यासारखं वाटेल. एखादं स्वप्न जे तुम्ही खूप वर्षापासून पाहत होतात ते पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होते. तुमच्या आयुष्यातील मोठे निर्णय तुम्हाला मोठं समाधान देतील आणि नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत शक्तिशाली होईल. या महिन्यात तुमचा संवाद कौशल्यात जोरदार सुधारणा होईल. तुम्ही कोणाशीही सहज बोलू शकाल आणि तुमचे विचार स्पष्टपणे मांडू शकाल. या गुणांमुळे तुम्हाला कामात, नात्यांमध्ये आणि सामाजिक जीवनात फायदा होईल. तुम्ही बोललेल्या प्रत्येक गोष्टीला वजन असेल आणि लोक तुमचे ऐकतील. जर तुम्ही सोशल मीडिया, यूट्यूब किंवा लेखन क्षेत्रात असाल तर या काळात तुमच्या कंटेंटला चांगलं यश मिळू शकतं. तुमचं व्यक्तिमत्व लोकांसाठी प्रेरक ठरेल. प्रेमसंबंधात डिसेंबर महिना खूपच सुंदर असेल. पार्टनरसोबत संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील आणि एकमेकांबद्दल आदर वाढेल. विवाहितांच्या नात्यात ऊब येईल आणि परस्पर समज वाढू शकते. अविवाहितांना योग्य व्यक्ती भेटू शकते. या काळात तुमचं मन उबदार, शांत आणि समाधानी राहील. नात्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा महिना सर्वोत्तम आहे. प्रेमात घेतलेला कोणताही निर्णय तुमच्यासाठी शुभ राहण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या आरोग्यात लक्षणीय सुधारणा दिसेल. तुम्ही स्वतःसाठी वेळ काढाल, शरीराची काळजी घ्याल आणि चांगले निर्णय घ्याल. आहार, व्यायाम आणि झोप याकडे लक्ष दिल्यास तुमची ऊर्जा वाढेल. मानसिक तणाव दूर होईल आणि मन अधिक शांत राहील. सतत काम करत असाल तर स्वतःला थोडासा ब्रेक द्या. आरोग्याच्या बाबतीत घेतलेले छोटे छोटे निर्णय पुढे जाऊन मोठा फायदा करून देतील. व्यावसायिक क्षेत्रात नेतृत्व गुण दिसू लागतील आणि लोकांचा तुमच्यावर विश्वास बसेल. टीमवर्कमध्ये तुम्ही महत्त्वाची भूमिका निभावाल. ज्या योजना तुम्ही बनवल्या आहेत त्यांना योग्य दिशा मिळेल आणि तुमच्या सर्जनशीलतेने लोक प्रभावित होतील. तुमचं विचारमंथन, तुमची स्पष्टता आणि तुमच्या कष्टांमुळे तुम्हाला प्रशंसा मिळेल. काही लोकांना या काळात महत्त्वाची ऑफर मिळण्याचीही दाट शक्यता आहे. शेवटच्या आठवड्यात तुमच्या जीवनात एक मोठा टर्निंग पॉईंट येईल. तुम्हाला अचानक असं वाटेल की तुमची वाटचाल आता योग्य दिशेने चालू आहे. पैशांमध्ये, करिअरमध्ये, नातेसंबंधात आणि वैयक्तिक आयुष्यात एकाच वेळी सकारात्मक बदल दिसू लागतील. हे बदल तुमच्या आगामी वर्षाला स्थिर, सुरक्षित आणि यशस्वी बनवतील. नवीन वर्षांची सुरुवात अत्यंत जबरदस्त ऊर्जेसह होईल आणि तुमच्यातील आत्मविश्वास भविष्यातील सर्व यशाची खूण बनेल. डिसेंबर महिन्यात येणारे हे बदल तुमच्या आयुष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ज्या शक्तीने विश्व तुमच्या बाजूने उभे आहे ती प्रत्येक दिवस तुमच्यासाठी संधी बनवून येणार आहे. तुम्ही घेतलेले छोटे छोटे निर्णयही मोठ्या यशात बदलू शकतात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये मी तयार आहे असे लिहा, ज्यामुळे तुमची सकारात्मक ऊर्जा आणखी वाढेल. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत आनंदात राहा. स्वतःवर आणि स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.